नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद भरती दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत आलेलं हे शुद्धीपत्रक आहे सव्वीस जूनचं. तर विषय आहे नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क दोन हजार तेवीसच्या प्रारूप निवड सूची नमूद उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी करताच आलेलं हे अपडेट आहे. नगर परिषद भरती जी आहे गट क दोन हजार तेवीस करता महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये खालील नमूद संवर्गातील भाग एक प्रारूप निवड सूची नमूद असलेल्या उमेदवाराचे पनवेल महानगरपालिकेचे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, तिसरा मजला, शिवाजी चौक, पनवेल येथे समक्ष उपस्थित राहणे बाबत संचालनालयाचे पत्र क्रमांक देण्यात आलेले आहे. कागदपत्र पडताळणी दोन हजार चोवीस जे आहे तर चोवीस जून दोन हजार चोवीसनुसार उमेदवारांना सूचना देण्यात आल्या आहेत. सदर सूचनासोबत तारीख निहाय व उमेदवार निहाय वेळापत्रक जोडले आहे. सदर उमेदवारांसोबत ना जोडलेले ती वेळ जी आहे तर त्यांना त्याच्यानुसार तिथं हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. उमेदवाराचं नाव, यादी आणि वेळ आणि ठिकाण संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. तर हे होतं नगर परिषद भरतीचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट. ज्या विद्यार्थ्यांची पात्र झालेले आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, तुमच्या सर्व ग्रुपमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करत राहा आणि अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरात लवकर पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.